नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली तीनशे बत्तीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आली एक हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती बारामती जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली तेहतीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे एक रुपये, कमाल दर भेटले सात हजार एक रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे एक रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली सदतीसशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती यावल जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली एकशे अकरा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार तीनशे दहा रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली आठशे पाच क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.